वरुड शहरात वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे नगर परिषद आणि पोलिसांनी शहरात अतिक्रमणाची मोहीम सुरू करून गुरुवारी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटवले. अखेर दहा वर्षानंतर शहराने मोकळा श्वास घेतला. शहरात मुख्य रस्त्यावर अतिक्रमण वाढल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. अप्रोच रोड, मेन रोड, राष्ट्रीय महामार्ग तसेच रिंग रोड परिसरात अतिक्रमण आणि दुकानदारांची दुकानापुढे टीन शेड उभारून पादचारी मार्गावर अतिक्रमण करून दुकाने थाटली होती. तर रस्त्यावर चहा टपरी थाटल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. पादचाऱ्यांना रस्त्याने चालणे कठीण झाले होते. वाटेल तेथे दुचाकी, चारचाकी वाहने उभी केली जात असल्याचे याबाबत नागरिकांमध्ये संताप वाढला होता. त्यामुळे याची दखल घेत ठाणेदार श्रेणिक लोढा यांनी तत्काळ पोलीस आणि नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. वर्दळीच्या रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतला. तत्पूर्वी नगर परिषदेने दुकानदारांना नोटिसेस सुद्धा बजावल्या तर मुनादी देऊन सूचना देण्यात आली होती. त्यानंतरही अतिक्रमण जैसे थे असल्याने अखेर गुरुवारी सकाळी दहा वाजल्यापासून मुख्याधिकारी रवींद्र पाटील, ठाणेदार श्रेणिक लोढा, एपीआय संघरक्षक भगत, हेमंत चौधरी, उपमुख्याधिकारी गाडगे यांच्यासह पोलीस प्रशासनातील कर्मचारी, नगर परिषद अधिकारी, कर्मचाऱ्यांनी जेसीबीसह अतिक्रमण काढले. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दहा वर्षानंतर पहिल्यांदा शहरातील अतिक्रमण काढण्यात आले. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.